तुमचं वजन वाढलंय? थकवा, आळस, पोटावरची चरबी यामुळे त्रास होतोय का? फक्त वीस दिवसांत आयुर्वेदिक पद्धतीने वजन कमी करायचंय? मग हा व्हिडिओ नक्की पहा, कारण आज आपण पाहणार आहोत शंभर टक्के नैसर्गिक आणि सुरक्षित उपाय. वजन वाढण्याची प्रमुख कारणे: चुकीचा आहार, हार्मोनल बदल, बसून काम करण्याची सवय, तणाव आणि झोपेची कमतरता. आयुर्वेदात याला मेददोष किंवा कफदोष वाढल्यामुळे वजन वाढते असं सांगितलं आहे. आहारातील बदल, डाएट प्लॅन. सकाळी कोमट पाणी प्लस लिंबू प्लस मध, आवळा रस प्लस चिमूटभर हळद. नाश्ता: गव्हाची किंवा बाजरीची भाकरी, भाज्या, ग्रीन टी. दुपारचं जेवण: तुपाशिवाय भाज्या, डाळ, भात कमी प्रमाणात. संध्याकाळी ग्रीन टी किंवा आवळा ज्यूस. रात्री लवकर जेवण करा, हलकं आणि पचायला सोपं. आयुर्वेदिक औषधी उपाय: त्रिफळाचूर्ण रात्री झोपण्याआधी कोमट पाण्यासोबत. गुग्गुळ चरबी कमी करण्यासाठी प्रसिद्ध. मेथीचे दाणे भिजवून सकाळी खा. आवळा प्लस हळद शरीरातील टॉक्सिन्स कमी करून मेटाबॉलिझम वाढवतात. पंचकर्म उपचार इच्छुकांसाठी: वमन, विरेचन, बस्ती इत्यादी उपचारांद्वारे शरीरातील अतिरिक्त कफ आणि मेद काढला जातो. हे उपचार तज्ज्ञ वैद्याच्या सल्ल्यानेच करावेत. व्यायाम आणि योग: सूर्यनमस्कार रोज बारा वेळा, कपालभाती, भस्त्रिका मेटाबॉलिझम वाढवण्यासाठी, वेगाने चालणे रोज तीस मिनिटे. जीवनशैलीतील बदल: रात्री उशिरा जेवण टाळा, तणाव कमी करा, ध्यान करा, पुरेशी झोप घ्या. वरील उपाय घरी करून फायदा होईलच, पण प्रत्येकाचं शरीर वेगळं असतं, म्हणूनच वैद्यकीय सल्ला घेणं गरजेचं आहे. वजन कमी करण्यासाठी आणि पंचकर्मासारख्या उपचारांसाठी वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी यांच्याशी संपर्क साधा. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टणकोडोली, कोल्हापूर. फक्त वीस दिवसांत बदल अनुभवायला सुरुवात होईल. नैसर्गिक, सुरक्षित आणि आयुर्वेदिक पद्धतीने वजन कमी करा. हा व्हिडिओ लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनल subscribe करा.
अवश्य भेट द्या. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन, लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचारनंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.